डॉक्टर संगीता माकोणे मॅडम यांचं स्वागत करण्याची विनंती करतो. संचालक डॉक्टर राजेंद्र गुणारकर. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया.
हां, yes sir.
Doctor Rajendra Gunarkar sir. Doctor Abhijit Deshpande यांचं स्वागत करण्याची विनंती करतो प्राध्यापक डॉक्टर सचिन नरंगे सर.
सर, अजून एक पेशंट.
डॉक्टर संतोष पाठारे सरांचं स्वागत करण्याची विनंती मी करतो यादव सरांना.
त्याचप्रमाणे इथं तसेच मराठीत असतो, परंतु याचे जे मूलभूत सूत्र असतात काही, ते मूलभूत सूत्र जर आपण समजून घेतले तर आपल्याला चित्रपट निर्मिती करण्यासाठी किंवा चित्रपटाची समीक्षा करण्यासाठी काही महत्त्वाची दिशा मिळू शकते, असा उद्देश डोळ्यापुढे ठेवून ज्याचा याच्यामध्ये खूप अभ्यास आहे, ज्यांची त्याच्यामध्ये एक नाव आहे, अशी व्यक्ती आपल्याला इथं मार्गदर्शन करण्यासाठी मिळाली ही खरं तर आपल्यासाठी खूप आनंदाची आणि एक चांगला योग या निमित्तानं जुळून आलेला आहे. या ठिकाणी उपस्थित मुलं आहेत आमच्या मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम या पदव्युत्तर अभ्यासक्रमाची मुलं आहेत आणि काही महाविद्यालयामधून देखील मुलं आणि काही प्राध्यापक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मी चित्रपट किंवा हे सगळे चित्रपट रसास्वाद याच्या संदर्भाने मी काही बोलणार नाही, पण मुद्दाम मी या प्रास्ताविकामध्ये आपला फार वेळ न घेता आपले जे प्रमुख मार्गदर्शक आहेत त्याच्या संबंधानं दोन तीन गोष्टी तरी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. काही जणांना माहिती आहे, पण ज्यांच्यासाठी नवीन आहे त्यांना मी मुद्दाम काही गोष्टी या मार्गदर्शक जे करणार आहेत त्यांच्या संदर्भाने सांगेल की गणेश मतकरी सर जे आहेत ते आर्किटेक्ट आहेत, पण आर्किटेक्ट जरी असले तरी पूर्ण वेळ लेखक, समीक्षक आणि पटकथाकार म्हणून ते काम करतात. आणि <clears throat> त्यांनी welcome जिंदगी या सिनेमाचे पटकथा आणि संवाद लेखन केलेलं आहे. भाई व्यक्ती की वल्ली पूर्वार्ध आणि उत्तरार्ध याची पटकथा त्यांनी लिहिलेली आहे. पांघरूणचे सहलेखक आहेत. दे धक्का 2 याचे संवादाचं लेखन त्यांनी केलेलं आहे. 2013 साली सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेल्या इन्व्हेस्टमेंट चित्रपटाचे ते सहदिग्दर्शक होते. 2014 साली दिग्दर्शित शॉर्ट या लघुपटाचा स्टॅट गॉड जर्मनी येथील भारतीय चित्रपट महोत्सवात तसेच इतर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये सहभाग राहिलेला आहे. चेक रिपब्लिकमधल्या कार्लोवी वारी चित्रपट महोत्सवात तसेच राष्ट्रीय आणि राज्य चित्रपट पुरस्कारांसाठी ज्युरीमध्ये त्यांचा सहभाग राहिलेला आहे. खूप पुस्तकं लिहिली, त्याच्यापैकी आपण काही वाचली असतील माझ्या खात्री आहे. फिल्म मेकर्स हा चित्रपटविषयक लेखसंग्रह, सिनेमॅटिक चित्रपटविषयक लेखसंग्रह.
त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीर करावं आणि त्यासोबत आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं. डॉक्टर
व्यासपीठ आदरणीय शब्द मुद्दाम वापरला, कारण आमचे सन्माननीय कुलगुरू आज इथे अनुपस्थितीत जरी असले तरी त्यांचं नाव माझ्या पत्रिकेसोबत होतं आणि निश्चितच त्यांनी अशा कार्यक्रमाला प्रोत्साहन देऊन आम्हाला एक प्रकारची ऊर्जा दिलेली आहे सर्व संचालकांना. म्हणूनच या व्यासपीठावर विराजमान असलेले या कार्यशाळेसाठी किंवा महोत्सवासाठी म्हणूया आपण आवर्जून उपस्थित राहिलेले असे चित्रपट लेखन साहित्य सृष्टीतील दिग्गज मंडळी, रत्नाकर मितकरी यांचं नाव मी B.Ed जास्त ऐकलं होतं नाटक बसवताना, आणि वाद झाला होता आमच्यामध्ये की हे नाटक एकच नाटक 4 लोकांना पाहिजे होतं. मग तेव्हापासून मला सरांचं नाव माहिती आहे, पण आज प्रत्यक्ष असा म्हणजे सन्माननीय गणेश मितकरी सरांसोबत बसण्याचा इथे योग आला व्यासपीठावर, हे मला खरंच आनंददायी आहे. तद्वतच पाठारे सर जे की रसायनशास्त्राचे आहेत, हा एक दुर्मिळ योग आहे. मला प्रश्न पडला होता की ठीक आहे, गोणारकर सरांनी मला बोलवलं, मी समजू शकते, पण अजून एक रसायन असल्यामुळे जरा बरं झालं, रिॲक्शन सोपी झाली आणि प्रॉडक्टिव्ह नक्कीच आहे याचा मला कॉन्फिडन्स आला. आणि परभणीचे आमचे अभिजित देशपांडे या कार्यक्रमाचे समन्वयक doctor Suhas Pathak sir, P Vitthal sir, Sachin Narangale sir आणि अनेक प्राध्यापक इथे उपस्थित आहेत संकुलातील कदम सर, चव्हाण सर आणि जे मुख्य आयोजक आहेत असे माझे बंधू राजेंद्र गोणारकर सर. सर्वात पहिल्यांदाच मला सूचना दिल्या गेल्या की उद्घाटन करायचं आहे प्रमुख पाहुणेनंतर, हे विसरता कामा नये. म्हणून प्रथमतःच मी असं जाहीर करते की आजच्या चित्रपट महोत्सव या महोत्सवाचं आणि एक दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करते.
त्याविषयी बोलणार आहोत.
याच्यात मी सुरुवात करताना आधी असं एक वाटतं की थोडीशी मी माझं जे सेशन असणार आहे ते प्रामुख्याने मूलभूत स्वरूपाचं असणार आहे. म्हणजे सिनेमा कसा बघावा याची साधारणपणे माहिती की जी सर्वांनाच आपल्या असते इनहेरंटली, पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपण काही वेळा नुसतं त्याच्याकडे करमणूक म्हणून पाहतो, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये किती बारकावे आहेत. गोष्टी अशा दिसतात की पहिल्यांदा आपल्या मिस झाल्यात आणि आपल्याला हळूहळू त्या दिसायला लागतात. हे एक फार प्रसिद्ध वाक्य आहे, "Film is difficult to explain because it is easy to understand." आता याचा अर्थ असा आहे की आपल्याला फिल्म पाहिल्यावर आपल्याला पटकन कळतं की अरे चला, ही आपल्याला एक कळण्यासारखी गोष्ट होती. आता म्हणजे एक नॅरेटिव्हच मीडियम असल्यामुळे कुठलीही फिल्म, म्हणजे अगदी सत्यजित रायची पथेर पंचाली असेल किंवा आता गेल्या आठवड्यात रिलीज झालेली कुठली तरी फिल्म असेल, ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला एक कळण्यासारखी गोष्ट असते बहुतेक फिल्म्समध्ये.